जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
अत्यंत अल्पावधीमध्ये नाशिक जिल्ह्यात ब्युटी क्षेत्रामध्ये सुनीता दौंड हे नाव प्रसिद्ध झालंय. हजारो महिला तरुणींनी ब्युटी पार्लरचे धडे घेत आपले व्यवसाय सुरू केलेत. अशाच असंख्य ब्युटिशियन्सचा ग्रॅज्युएशन डे नुकताच संपन्न झाला. ब्युटिशियन्सला कोर्सच्या शेवटच्या दिवशी प्रमाणपत्र आणि ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आलं.
हॅलो एव्हरीवन, मी सुनीता दौंड, international makeup artist. Sunita's Beauty Academy या नावाने माझी एक स्कूल आहे आणि आज आमचा ग्रॅज्युएशन डे एक अतिशय सुंदर पद्धतीने संपन्न झाला. ग्रॅज्युएशन डेसाठी जवळजवळ 200 ते 250 मुली होत्या आणि सगळ्यांना थीम ठेवली होती रेड वन पीस. त्यांनी 6 महिने पूर्ण एज्युकेशन कंप्लीट केल्यानंतर मेकअप, हेअर, स्किन पूर्णतया त्यांचं एज्युकेशन कंप्लीट झाल्यानंतर त्यांनी आज सर्टिफाईड झाले आहे आणि त्यांनी त्या एक कार्यक्रमाचा आनंद घेतला आहे. पूर्ण फॅमिलीसुद्धा त्यांची इथे संपन्न होती आणि या कार्यक्रमामध्ये उच्च उच्च मान्यवरसुद्धा आले होते. राजनंदिनी फाउंडेशनच्या ओनर अदिती गायकवाड ह्यासुद्धा इथे आलेल्या होत्या. काही माझ्या मैत्रिणी, आमच्या अजून सहकारी म्हणजे माझे स्कूलमध्ये जे मला आमच्या स्कूलमध्ये जे आहे माझ्या सपोर्टसाठी सपोर्ट सिस्टीम, ती म्हणजे पूनम ढाके मॅम, मनीषा येवले मॅम आणि हेअरसाठी असलेले मनोज महाले सर, हे सर्वजण इथे उपस्थित होते आणि या सर्वांच्या सानिध्यात असताना इथे एक सुंदर असा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमामध्ये आम्ही सर्वतः त्यांना जिथे आमच्याकडे ज्या मुलींनी पूर्णतया क्लास करून सलोन ओपन केलेलं आहे आणि त्या सलोनचं त्यांचा आम्ही इथे सत्कार पण केलेला आहे. आणि ज्या मुलींनी आता कार्यरत आहात, म्हणजे ज्या मुली आता क्लास कंप्लीट केल्यानंतर स्वतःच्या पायावर उदरनिर्वाह करत आहेत, त्यांचे पण सर्टिफिकेट केले. ज्यांचा क्लास कंप्लीट झालेला आहे, 1 इयरचा डिप्लोमा कंप्लीट झाला, अशासुद्धा मुलींचा आम्ही इथे इथे सत्कार केलेला आहे आणि त्यांचं सर्टिफिकेशन, ग्रॅज्युएशन डे हा संपन्न झालेला आहे. आणि जर कोणाला नवीन ॲडमिशन घ्यायचं असेल नवीन याच्यामध्ये क्लासमध्ये, तर आमची 7 मेपासून नवीन बॅच सुरू होत आहे. आणि नवीन बॅचचा रूल असा आहे की लवकरात लवकर तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे, कारण आमचे सीट लवकर बुक होतात. आता सध्या जवळजवळ अकॅडमीमध्ये 400 ते 500 मुली शिकत आहे आणि तुम्हीसुद्धा या गोष्टीचा नक्कीच फायदा घेऊ शकता आणि लाभ घेऊ शकता. तर अशी संधी गमावू नका. त्यासाठी माझा नंबर देत आहे मी तुम्हाला 9673090882 आणि माझा इन्स्टा ID आहे सुनीता दौंड या नावाने. तर तुम्ही नक्कीच आवर्जून माझ्या इन्स्टा पेजवरती जाऊन सर्च करा, सुनीता दौंड या नावाने माझा इन्स्टा ID आहे, तुम्ही बघू शकता. इथे खूप सुंदर पद्धतीने मुलींना इथे 100% शिकवलं जातं आणि त्यांच्या पायावर उभं राहण्याची एक संधी असते. स्वतः इथून शिकून गेल्यानंतर 100% त्या पार्लर खोलतातच आणि असं छान असं त्यांना रिस्पॉन्स पण येतो, सक्सेसफुल आहे. Thank you so much. अजून काही क्युरी असेल तर नक्की माझ्या नंबरवरती कॉल करा आणि मी तुम्हाला आवर्जून लवकरात लवकर भेटेल नेक्स्ट शोमध्ये. Thank you so much.
यावेळी विद्यार्थिनींनी देखील आपले अनुभव आणि भावना व्यक्त केल्या.
मी सुनीता बोडके. आम्ही सगळे सुनीता दौंड यांच्या सगळ्या अकॅडमीला सगळे आहोत आणि आज त्यांचा ग्रँड ग्रॅज्युएशन डे आहे. आम्ही सगळे सगळे एकाच क्लासला आहोत आणि आज अतिशय सुंदर कार्यक्रम आहे आमच्या मॅडमने ठेवलेला. आज सगळ्यांचं मेकअपचा जो क्लास आहे महिनाभराचा, तो पूर्ण झालेला आहे. अतिशय सुंदर कार्यक्रमाचं मॅडमने नियोजन केलेलं आहे. आम्हा सगळ्यांना एक लाल ड्रेसमध्ये त्यांनी यायला सांगितलं, रेड ड्रेसमध्ये यायला सांगितलं. अतिशय सुंदर कार्यक्रमाचं नियोजन आहे आणि महिनाभर त्यांनी आमच्यासाठी खूप परिश्रम घेतलेले आहेत. आम्हाला जीव तोडून शिकवलं आहे. हेअरस्टाईल असेल, मेकअप असेल, या सगळ्या गोष्टी त्यांनी अतिशय बारीक बारीक गोष्टी आम्हाला सुंदर रीतीने शिकवलं आणि एक कॉन्फिडन्स आला की आपण नक्की पार्लर टाकू शकतो. हा आत्मविश्वास येणं फार गरजेचं असतं. एखादा उद्योग सुरू करण्याआधी ज्यावेळी आपल्याला प्रिपरेशन होतं, एखाद्या उद्योगाचं आपल्याला त्याची स्टेप बाय स्टेप आपल्याला माहिती होते, तेव्हाच आपण खऱ्या अर्थानं या समाजामध्ये आर्थिकदृष्ट्या सक्षमपणे उतरू शकतो. हेच मला मॅडम विषयी सांगायचं आहे.
माझं नाव माधुरी खैरनार. मी औरंगाबाद जिल्ह्यातून वैजापूरमधून इथं क्लासला जॉईन केलेला आहे. मॅडमचे आणि माझे 2-3 वर्षापासून संपर्क आहे, कॉन्टॅक्टमध्ये असतो आम्ही. पण क्लासपर्यंत येण्याची काही अजून माझी संधी झाली नव्हती. पण अचानक साक्षात मला मॅडमांच्या रूपात गुरुच भेटले काही कारणास्तव मी मॅडमशी बोलली, मॅडम मला बोलले की तू ही बॅच जॉईन करून घे. तर इतक्या चांगल्या पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने मॅडम मार्गदर्शन करत असतात. कोणत्याच प्रकारचा इगो नाही त्यांना. कोणती पण गोष्ट इतकी सहजपणे समजून सांगतात, त्यामुळे आम्हाला पण सहजपणे सगळ्या गोष्टींचं नॉलेज येऊन लागलेलं आहे. कोणतं प्रोडक्ट कधी वापरायचं, कसं यूज करायचा, त्या गोष्टींचं इतकं नॉलेज आलंय, ते आम्हाला बाहेर कोणत्याच क्लासमध्ये नाहीच येणार आणि आलंच नसतं. की आम्हाला खरंच म्हणजे 15 दिवसात आम्ही सायडर मेकअप शिकून गेलो. मॅडमनी आमच्या हातात इतक्या लवकरच आम्हाला बाहेर जाण्याची संधी दिली, मॅडमनी ब्राईडपर्यंत पोहोचण्याची संधी दिली. म्हणजे इतर पार्लरमध्ये तर अजून सहसा अशी संधी कोणाला भेटतच नाही की डायरेक्ट मेकअप करण्याची किंवा मेकअप डायरेक्ट दाखवण्याची. पण मॅडम समोर आम्हाला बोलवून साक्षात म्हणजे कसा मेकअप केला जातो, काय केलं जातं, त्या प्रकारे आम्हाला डायरेक्ट शिकवलं, म्हणजे शिकवण्यापेक्षा डायरेक्ट समोर दाखवतात की अशा अशा प्रकारे हा काय असा मेकअप केला जातो. तर म्हणजे मॅडमच्या खूप मन खूप सुंदर आणि खूप साफ आहे, त्यामुळे मॅडम आम्हाला खूप पुढे नेतील. आणि माझी हीच इच्छा आहे की माझ्या डोक्यावर मॅडमांचा सदैव हात पाहिजे, तर मी साक्षात काहीतरी करून दाखवेल, हीच माझी इच्छा आहे. Thank you.
विषयी सांगणं म्हणजे एक आज मला असा क्लास भेटला आहे की आजचा कार्यक्रम तर खूपच सुंदर आहे, पण आज महिनाच झाला क्लास लावून, त्यामुळे आम्हाला म्हणजे इतकं कॉन्फिडन्स आलंय की इथून आम्ही ब्युटिशियन होऊन जाणार आहे. म्हणजे आज मी 3-4 क्लासमध्ये जॉईन केलं होतं, पण मला असा क्लास भेटलाच नाही. आज पहिल्यांदा म्हणजे मला 15 दिवसातच मेकअप समजले, हेअरस्टाईल आम्हाला स्वतःला यायला लागल्या. म्हणजे एवढं सुंदर शिकवताय त्या की किती कौतुक करावं त्यांचं ते कमीच आहे. आणि मूळ म्हणजे मॅडम म्हणजे माणूस म्हणून खूप सुंदर आहे, खूपच छान आहे, त्यांचा स्वभाव इतका छान आहे की असं वाटतं आमची फॅमिलीच आहे. आणि मी खूप म्हणजे खूप कधीचा क्लास कधीचा मी जॉईन करायचं माझं चालू होतं. ज्यावेळेस मॅमला मी फोन केला, त्यांच्या 2 शब्दात मी पैसे भरले. म्हणजे मी माझ्या मुलांनी खूप खूप प्रयत्न केले क्लासचे, पण मला इथे काय काय जाणवलं काय माहीत नाहीये, पण मी स्वतःला खूप म्हणजे अशी खूप खुशी म्हणजे हे करते की मी मॅमला जॉईन झाली आहे, भाग्यशाली समजते की मी मॅमला जॉईन झाली आहे. आणि गुरु म्हणून एवढ्या चांगल्या आहे त्या की आम्ही खूप पुढे जाणार आहे, हे मॅमच आम्हाला हे करून देणार आहे. म्हणजे मॅम विषयी आता काय सांगायचं ती आम्ही हेच करू शकत नाही.
ब्युटी अकॅडमीमध्ये ॲडमिशन घेतल्यानंतर या ठिकाणाहून बाहेर पडल्यानंतर सुनीता दौंड त्यांना नेहमीच मार्गदर्शन करत असतात. आजवर 5000हून अधिक ब्युटिशियन्स त्यांनी घडवले असून त्यांना त्यांच्या या कार्यासाठी नॅशनल, इंटरनॅशनल पुरस्कारानं सन्मानित देखील करण्यात आलंय. Bureau report, DNA Nashik News, Nashik.